उद्योगमंत्री Uday Samant यांनी व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढत क्रिकेटचा आनंद लुटलाय. Uday Samant फॅन क्लब विरुद्ध रत्नागिरी जिल्हाधिकारी यांच्यात सामना रंगला होता. या सामन्यात ते आपल्या कार्यकर्त्यांसोबत मैदानात उतरले होते. नवी मुंबईतील नेरूळ येथे पाम बीच मार्गालगत असणारा डी पी एस तलाव हा फ्लेमिंगोच्या अधिवासासाठी संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलाय. पर्यावरण प्रेमींचा लढा आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्या प्रयत्नामुळे अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डी पी एस तलाव संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित केलाय. या निर्णयाचा आनंद व्यक्त करण्यासाठी डी पी एस तलावाजवळ पर्यावरण प्रेमींनी विजयी परेड काढली आहे. यामुळे फ्लेमिंगो पक्ष्यांचा अधिवास सुरक्षित होणार असल्याने पर्यावरण प्रेमींनी गुलाबी कपडे परिधान करत या विजयी परेडमध्ये आपला सहभाग नोंदवलाय.
डी पी एस फ्लेमिंगोला एक एक कन्झर्वेशन रिझर्व म्हणून घोषित करण्यात आलेले आहे महाराष्ट्र राज्य सरकारच्या तर्फे आणि ह्या सोहळ्याची, ह्या आनंदाची बाबती आम्ही सेलिब्रेट करायला ते विक्टरी मार्च, विक्टरी परेड काढलेले आहोत आणि बरेच लोक इथे आमचे मित्र, पक्ष परि पक्षीप्रेमी, पर्यावरणप्रेमी, लोकल नागरिक सामील झालेले आहेत. आणि याची महत्त्व अशी आहे की फ्लेमिंगोचे डेस्टिनेशन पॉईंट आहेच, पण वेटलँड जो आहे एक अर्बन स्पॉन्ज म्हणून काम करतात. म्हणजे पा ज्यावेळी पुराचे परिस्थिती निर्माण होतो तेव्हा हायटेडचं पाणी शहरात येतो, ते पाणीचे ॲब्झॉर्ब करून हा वेटलँड शहराचं शहराला पूरपासून वाचवायची प्रयत्न म्हणजे रोल प्ले करतो आहे, म्हणून याची इम्पॉर्टन्स आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही त्याच्यासाठी आम्ही ॲक्च्युली गेले तीन पाच सहा वर्षांनी प्रयत्न करत आहोत की अशा प्रकारची इतकी वेटलँड्स आहे, जसे आपली हा wetland, N R I wetland, D H Chanakya आणि पांजेतलं तीन वेटलँड, भेंडखळ, बेलपाडा आणि पांजे, हे संपूर्ण वेटलँडचं से सेव्ह करायला, कन्झर्व करायची आमची प्रयत्न होती. आणि पहिला टप्पा म्हणून आमच्या इथे यश यश मिळालं आणि अत्यंत आनंद आहोत आम्ही. आणि याच्या पुढे पण बाकी जे वेटलँड आहे त्याचं पण संरक्षण करायला आम्ही उद्या गणेश नाईक साहेबांना भेटणार आहेत आणि आम्ही सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर मी सी एम साहेबांना वगैरे लिहून ते याची इम्पॉर्टन्ससाठी आम्ही त्यांना आमचे प्रयत्न सुरू आहे. आमची पा पाठपुरावठा बरेच वर्षापासून होती, का कमीत कमी पाच वर्षापासून. आणि आता यावेळी काय झालं की गेले जानेवारी आणि मेच्या मध मधल्या भागात बरेच प्रकारची फ्लेमिंगोची इथे मृत्यू झाली होती. आणि त्याच्यानंतर सुधीर मुनगंटीवार, त्यावेळीचे रेव्हेन्यू मंत्री, रेव्हेन्यू आणि वनमंत्री, त्यांनी असेंब्लीमध्ये सांगितले, आश्वासन दिले होते की अशा प्रकारचे फ्लेमिंगोची जो डेस्टिनेशन पॉईंट जो आहे त्याचे संरक्षण करायचे आम्ही प्रयत्न करू. त्याच्यासाठी कमिटीची आम्ही एक स्थापना करू, कमिटीची ती कमिटीची स्थापना झाली.
वन सचिव वेणुगोपाल रेड्डी सचिव अध्यक्ष होते. त्याच्यात CIDCO, N M M C, B N H S वगैरे बाकी सगळे संस्था होती. आणि त्या कमिटीच्या निर्णयाप्रमाणे लास्ट सप्टेंबरमध्ये कमिटीची निर्णय आली होती की फ्लेमिंगो हा एरियाला क कन्झर्वेशन रिझर्व म्हणून रेकमेंडेशन द्यायला सरकारला, कारण कमिटी स्वतःहून निर्णय काही करू शकत नाही, अंतिम निर्णय सरकारला करायला पाहिजे ना. ते करण्याच्या पूर्वी त्यांनी त्याच्यात एक एक दुसरी एक इम्पॉर्टंट अटी अशी होती की इंडिपेंडंट त्यांची असेसमेंट करायला पाहिजे. देहरादून स्थित wild life institute of India ते येऊन त्यांचे लोक येऊन तिथे सं संपूर्ण सर्वे करून गेले आणि त्यांचे जे रिपोर्ट आले, लगेच त्यांचे रिपोर्ट आली आणि रिपोर्ट आल्यानंतर सरकारने निर्णय घेतली. आणि त्या रिपोर्टमध्ये अशी एक दुसरी सूचना होती की जितकी ठाणे क्रीक फ्लेमिंगो सँक्च्युरी के अंतर्गत की सॅटेलाइट वेटलँड्स आहेत ते संपूर्ण वेटलँडचे संरक्षण करायची गरज आहे. त्याच्यात आपले एन आर I wetland, ते चाणक्य आणि आपले नेरूळ उरणचे तीन वेटलँड हे संपूर्ण त्याच्यात सामील आहेत. आणि आता आमची पूर्ण पुढच्या लढाई त्याच्यासाठी आहे. बाकी जितकी वेटलँड आहे त्याचे संपूर्ण पर्यावरणाची गोष्ट तर नागरिकांच्या सुरक्षेसाठी, शहराच्या सुरक्षेसाठी आणि खास म्हणजे मस मच्छीमार समाज जो आहे त्यांचा त्यांना पण लाभ होतो याच्यात. चांगल्या प्रकारचे मासे भेटतात इथे. क्रॅब्स आम्ही पँजेमध्ये बघितलं कमीत कमी पाच सहा किलोची एवढी मोठी क्रॅब होती. अशा प्रकारचे इथे चांगल्यापैकी मासे भेटतो, त्यांचा पण त्यांचा फायदा होईल. सगळ्यांचा आता आनंद गोष्ट आहे. आणि
आज सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्री प्रेमसिंह तमांग यांनी शिर्डीत येऊन श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार देखील केलाय. भिवंडी बसस्थानकात सोयी सुविधांचा नेहमीच त्रास असतो. सध्या उन्हाळा सुरू असून बसस्थानकातील पानपोईची प्रचंड दुरावस्था झाली आहे. बसस्थानकातील पानपोई मागील अनेक दिवसांपासून धूळ खात पडली. भर उन्हात पिण्याच्या पाण्यापासून नागरिक वंचित राहिले असल्याने बसस्थानकातील प्रवाशांसह नागरिकांची प्रचंड गैरसोय होते. या पानपोईकडे बस आगार प्रशासनाचे दुर्लक्ष झाले असून बसस्थानकात पानपोईची सुविधा नसल्याने पिण्याच्या पाण्यासाठी प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे येथील पानपोई लवकरात लवकर दुरुस्त करून नागरिकांना शुद्ध व स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय करावी अशी मागणी प्रवासी करतात.
बस स्टँडची जी परिस्थिती बघितली एस टी स्टँडची, त्याला बसस्थानक म्हणावं, लोकांचं इथं रोज हजारो प्रवासी प्रवास करतायत, त्यांच्यासाठी काहीही सुविधा नाही आहेत. कॅन्टीन बंद असल्यासारखं आहे, बाजूला चहाची टपरी फक्त चालू आहे, पण पाण्याची किती वर्ष चालू असलेली व्यवस्था, भर उन्हाळा आहे आणि एस टी स्टँडवरती पाण्याची सोय नाही आहे. त्या अग्रवालने कोणी एक पाण्याची सोय केली होती, ती पण दोन तीन वर्ष चौकशी केली असता समजलं की ती बंदच आहे. एस टी स्टँडचा एकंदर परिसर बघितला असता कर्मचाऱ्यांची आणि प्रवाशांची कमीत कमी उन्हाळ्यामध्ये एवढी तरी काळजी घ्यावी की त्यांना पाण्याची व्यवस्था तरी एस टी प्रशासनाने उपलब्ध करून द्यावी. मला असं वाटतंय की उन्हाळ्यामध्ये आपण पाखरांना पाणी घालतो, तर इथं तर जिवंत माणसं प्रवास करतायत, प्रवासी असतायत, भर उन्हाळा आहे, त्यांनी काय प्रत्येक वेळेला गोरगरिबांनी बाटली विकतच घेऊन पाणी पिलं पाहिजे का? माझी एस टी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी कृपया उन्हाळ्यात आत्ता तरी काही करून पाण्याची व्यवस्था सुरू करावी.
इथे स्टँडवर पाण्याची सोय काहीच नाही. प्रवासी इथे उन्हामध्ये येतात, त्यामुळे त्यांचे खूप हाल होतात. त्यासाठी तुम्ही प्रशासनाने पाण्याची व्यवस्था करावी. इथे आपण आपण ला पक्ष्यांसाठी पाणी घालतो, पण आपण जिवंत माणसांना आपण पाण्याची सोय काय केली पाहिजे. हे उन्हातान्हात येतात, पाण्या पाण्यासाठी ते वन वन फिरतात इकडे तिकडे, पण पाणी पाणी बघतात, पण पाण्याची इथे काहीच सोय नाही. तरी तुम्ही पाण्याची सोय करावी. इथे प्रशासन, इथे लोक पाण्याच्या बाटल्या विकत घेतात, त्यामुळे प्रशासनाने त्याची सोय करावी.
नवी मुंबई मनपा रुग्णालयात बत्तीस वर्षीय संगीता खरात यांच्या प्रसूतीनंतर तिचा मृत्यू झालाय. प्रसूतीनंतर रक्त तपासणीसाठी रक्त काढण्याचा प्रयत्न केला असता शरीरात रक्तच नसल्याचे समोर आले. रक्तस्राव होतोय याकडे दुर्लक्ष झाल्याने महिला अत्यवस्थ असताना मनपा रुग्णालयाच्या कोट्यातून फोर्टिस रुग्णालयात महिलेला भरती करण्यात आले. मात्र महिलेचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर अपुरे कागदपत्र असल्याचे कारण देत रुग्णाच्या नातेवाईकाकडून बिलाची रक्कम मागण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मनपा रुग्णालयातील दोषींवर कारवाई करण्याची कुटुंबियांची मागणी आहे.
माझी पोरगी सकाळची तुर्भ्या गावामध्ये गेली जातो म्हणून दवाखान्यात. दवाखान्यात गेल्यावर तिथे गेल्यावर डॉक्टर लोक बोलले तुझ्या अंगावरचं पाणी चाललंय, तुला आताच्या आता ॲडमिट करावं लागेल. ते डॉक्टर बोलले, ती म्हणली कुठल्या दवाखान्यात, ती म्हणली, ते डॉक्टर बोलले की वाशीला न्यावं लागेल. ती म्हणली मला ते वाशीला जायचं नाही, मला ते काय ते ह्याला दिवाय नाही मीनाताई ठाकरेला जायचं आहे बोलली. तर आम्ही तिथली मीनाताई ठाकरेची आम्ही रिक्षा घेत नाही, आम्ही इथली इथली पेशंट इकडं पाठवतोय बोलले सेक्टर दहाला. आम्ही तिकडची रिक्षा घेत नाही, आम्ही इकडची पूर्ण रिक्षा घेतो. मग त्यांची रिक्षा कुठं गेली, माझं बाळ कुठं गेलं, त्यांची त्यांनी सगळं का केलं नाही. त्या बायला मी लय विनंती केली, माझ्या बाळाला नको तिथं घेऊन जाऊ, मला तिकडं जायचं, तर त्यांनी मला नाही ऐकलं. आम आमची सही घेतली, तिथं आम्ही नेत नाही बोलले. म्हणजे आम्ही तिकडं घेऊन गेलो, आम्हाला तिथंच न्यायचं बोलले ते लोक, आम्ही तिकडं पाठवू शकत नाही बोलले, बिलकुल नेत नाही. मग तुम्ही म्हणला तिकडं न्यायला तर तुमची जिम्मेदारी बोलले, आम्ही ठीक आहे बोललं. मग आम्ही त्या भ्यानं आम्ही इकडे घेऊन आलो माझ्या बाळाला. माझ्या बाळाला घेऊन आलो, ह्या लोकांनी ॲडमिट करून घेतले इकडे. आम्ही ॲम्ब्युलन्स केले, आम्ही गेलो वाशीला आलो. वाशीला आलो तिथं ॲडमिट करून घेतली. ॲडमिट करून घेतल्यावर तेव्हा काय नव्हतं, चांगली होती बोलली, खाल्ली खिचडी खिचडी पण खाल्ली, डाळ खिचडी खाल्ली, वडापाव खाल्ला, सगळं खाल्लं माझ्या बाळानं. चांगली होती तेव्हा, पाच पाच वाजता चांगली होती, जेवली खावली सगळी.
आणि नंतर त्याला सहा सहा सात वाजता मग तिला आतमध्ये घेतलं, ती सलानी लावली, सलानी लावलं, तिला इंजेक्शन कसलं दिलं काय माहिती, दोन इंजेक्शन दिले. नंतर त्याला अजून एक दोन घंट्यानं दोन इंजेक्शन दिले, अजून परत दोन घंट्यानं दोन इंजेक्शन दिले. पुरगीला माझ्या कळा येऊन यायला लागले, पुरगीला माझ्या त्रास व्हायला लागला, हिला ओरडायला लागल्यानंतर त्या लोकांनी माझ्या बाळाला काय केलं मला माहीत नाही. आतमध्ये नेमच्याने काय केलं मला माहीत नाही, कुठले डॉक्टर होते माहीत नाही. दोन होते, एक एक सिस्टर होते, एक लेडीज आणि एक डॉक्टर होता. तिला लय दम दम देत होते, तिला ओरडू दिलं नाही का काय नाही, तिला दम देत होते, तिला लय लय तिला दम देत होते. मारलं का काय काय माहीत माझ्या लेकराला आवाज आज आवाजच नाही आला परत माझ्या लेकराचा, माझ्या पुरीचा आवाज नाही आला मला परत. परत मग डिलिव्हर झाल्यावरच आवाज आला, डिलिव्हर झाल्यावर आवाज आला, आवाज झाले म्हणलं डिलिव्हर. मग त्याच्यानंतर बाळाला इकडं आणलं, बाळाला आणल्यावर आम्हाला दाखवलं. पोरगीचं तिकडं शे काय ते टाके घालत होते, टाके घालताना मी फक्त बघितलं लांबून, तर पोरगी माझ्या रडत होती, तर ते रक्त काढत होते माझ्या बाळाचं. बाय माझे म्हणत होते रक्त का माझं काढायला लागलाय, मला सोडा ना, जाऊ दे आता झालं ना, असं का करायला लागलं. तर त्यांनी सोडलं नाही, परत त्याला माझ्या बाळाला आणून टाकलं इथं काठावर. मुलाला माझ्या काय म्हणते लोक बोलले बिस्किट आणि बिस्किट आणि चहा दिला तिला खायला. ती बोलले बिस्किट आणि चहा द्या, मग बिस्किट आणि चहा तिला चारला. मम्मीला बोल बोलले, मग मी पाणी पाजलं तिला, पाणी पाजलं तर मग चांगली होती. मला म्हणले म्हणले मम्मी इथंच बस माझ्यापाशी, इथंच बस. म्हणलं हा, म्हणलं हाय बाय इथंच. मी पाणी पाजलं तिला, चांगली बोलली माझ्याशी तवा. मग काय माझ्या लेकराला केलं त्यांनी माहीत नाही. त्याच्यानंतर माझ्या लेकराचं डोळे पांढरे होत होते, लेकराला माझ्या आयुष्यामध्ये त्या लोकांनी न्यायला पण ॲक्झीपणा केला, त्या लोकांनी पण लय उशीर केला. मुलं माझ्या तरमळत होते, माझ्या छातीत दुखायलंय, मला चक्कर मारत्या, मला कसं तर व्हायलंय, मला छाती दुखायलंय असे म्हणत होते. तर त्या लोकांनी काहीच लक्ष दिलं नाही, नुसतं बघतच होते, रक्त काढत होते. तर एक बूंद सुद्धा रक्त आलं नाही, दोन तीन जागी इंजेक्शन घुसवलं त्या लोकांनी, तर रक्त का निघालं? मी म्हणलं रक्त का निघालं नाही तिचा, रक्त का निघालं नाही? तर रक्त नव्हतं तिच्या अंगामध्ये. काय केलं मग ते आयसीयूमध्ये नेलं, त्याच्यानंतर मला दाखवलं नाही त्याने, काहीच नाही दाखवलं. त्याच्यानंतर मला मी इकडं बाळाला घेऊन बसले, काय केलं काय माहीत मग माझ्या बाळाला. तर मग त्याच्यानंतर मला माहीत नाही, माहीत नाही मला त्याच्यानंतर काय झालं ते.
बंगालमध्ये मोठ्या प्रमाणावर हिंदूंवर अत्याचार सुरू आहेत. त्याच्या विरोधात धुळ्यात विश्व हिंदू परिषद व बजरंग दल आक्रमक झालेत. त्यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ निदर्शने करत जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन सादर केले. या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करण्याची एकमुखी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
संवैधानिकदृष्ट्या दोन एप्रिल आणि तीन एप्रिल या दिवशी राज्यसभा व लोकसभेमध्ये वक्फ बोर्ड विरोधी अधिनियममध्ये सुधारणा झाली आणि खरं तर हे संवैधानिकदृष्ट्या झालेलं काम होतं, पण याला बंगालमधील मौलवींनी आणि तिथल्या मुस्लिम नेत्यांनी एक वैयक्तिक असं स- अ, हे ठरवून हिंदूंविरुद्ध आंदोलन सुरू केलं आणि हे आंदोलन सुरू करून मुर्शिदाबादला बार अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जे काही झालं त्याच्यात दोनशे घरांवर हल्ला होऊन त्यांची जी काही अ, व्यावसायिक अ, अशी अ, प्रतिष्ठानं होती त्यांनाही नष्ट करण्यात आलं, जाळण्यात आलं आणि हे सगळं फक्त आणि फक्त हिंदू विरोधी होतं आहे. खरं तर संवैधानिकदृष्ट्या हे संविधानाने केलेलं काम होतं, हे कुणी हिंदूंनी सुचवलेलं असा बदल नव्हता. या देशाला आवश्यक असलेला वक्फ अधिनियम हा होणं गरजेचं होतं, सुधारणा होणं गरजेची होती, पण त्याला वैयक्तिक हिंदूंच्या विरुद्ध असं करून बंगालमध्ये जे काही सुरू झालेलं आहे ते आता मुर्शिदाबादहून पूर्ण बंगाल, पश्चिम बंगालमध्ये ते व्हायला लागलं आहे आणि याला रोहिंग्या किंवा त्या दृष्टिकोनातनं मुस्लिमांचं जे काही लांगुल चालन ममता दिदींकडनं चाललेलं आहे, त्यावेळेस त्यांनी संवैधानिकदृष्ट्या कुठलेही निर्णय घेतलेले नसतात, रोहिंग्यांना मात्र तिथं वसवलं जात आहे. तर अशा सगळ्यांच्या विरुद्ध म्हणून त्या ठिकाणी आज आम्ही आंदोलनाद्वारे हे सुचवतोय की जे काही झालं आहे, दोनशे कुटुंबांवर जो काही अन्याय झाला आणि तो जो पश्चिम बंगालमध्ये हिंसा सुरू झालेली आहे याचं एन I एद्वारा त्यांची चौकशी व्हावी आणि जे त्याच्यात दोषी सापडतील त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत, त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि राष्ट्रपती राजवट लागू करून बॉर्डर सिक्युरिटी फोर्स किंवा केंद्रीय बल यांच्या ताब्यामध्ये पश्चिम बंगाल देण्यात यावा. तसेच जे पश्चिम बंगालमध्ये बंगाल बांगलादेशमधून येणारे रोहिंग्या आहेत अशांना येण्यासाठीचा मज्जाव करण्यासाठी चारशे पन्नास किलोमीटरची जी काही बंदिस्त तार त्या ठिकाणी आपण म्हणलेली आहे, शासनाने म्हणलेली आहे, तिला जे काही विरोध पश्चिम बंगाल सरकारने केलेला आहे ते सरकार बरखास्त करून चारशे पन्नास किलोमीटरची जी तारेची बा बाउंड्री आहे ती बांधण्यात यावी आणि सरकार लवकरात लवकर पश्चिम बंगालचं बरखास्त करून महामहिम राष्ट्रपतींनी त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करावी ही आमची मागणी आहे.
शरद पवार आज पंढरपुरात एका खासगी विवाह सोहळ्यासाठी उपस्थिती लावणार आहेत. विवाह सोहळा उरकून शरद पवार पंढरपुरातून परतणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात भीषण पाणी टंचाई जाणवते. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाण्याची कमतरता भासत असल्यामुळे शेतकऱ्यांवर आपली मोसंबीची बाग तोडण्याची वेळ आली आहे. बाग तोडताना शेतकऱ्यांचे डोळे पाणावत आहेत. तळ हाताच्या फोडाप्रमाणे शेतकऱ्यांनी ही झाडे नऊ वर्षापासून जगवली आहेत. मात्र आज पाणी नसल्यामुळे आणि विकत पाणी घेऊन कर्जात बुडाल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय.
आज पाण्याअभावी तुम्ही जर बघितलं असन, ज्या झाडाला आम्ही वीस वीस वर्ष जीव लावला व त्यांना मुलाप्रमाणे सांभाळलं, ते आज आमचे मोसंबीच्या बगीचे बघितले असन तुम्ही, तर यांना उखडून फेकायची बारी आलेली आहे. कारण की आजची परिस्थिती अशी झालेली आहे की पिण्यासाठी सुद्धा पाणी नाही, तर झाडाला आम्ही पाणी द्यायचं कुठून? आणि ज्या झाडाला आम्ही वर्षाला पन्नास पन्नास हजार लाख लाख रु- रुपये खर्च करून जगवले आणि ते झाडं मागच्या दोन तीन वर्षापासून पाणी टँकरनं वाचवत होतो, परंतु आता जर पाणी टँकरसुद्धा टाकून हे झाडं आमचे वाचणार नाही. आम्ही यांना आमच्या लहान मुलाला जसं सांभाळतात तसं आम्ही शेतकरी प्रत्येक झाडाला जीव लावतो, कारण की पाच सहा वर्षानंतर मोसंबीचे झाडं येत असतात. परंतु आज जर हा बगीचा बघितला तुम्ही, यांना आता आम्ही पुढील महिन्यामध्ये काढून टाकणार, कारण की आता महिना चालू आहे एप्रिल आणि मे, पाऊस जूनमध्ये येईल कधी येईल सांगता येत नाही. त्यामुळं आमची खूप नुकसान झालेलं आहे. नुकसान म्हणजे सरकार तर कोपलेलंच आहे, परंतु निसर्ग राजासुद्धा आम्हाला साथ देत नाही, वेळोवेळी पाऊस पडत नाही. आज बघितलं तुम्ही कापसाचे भाव, तेलाचे भाव गगनाला भिडलेले असताना कापसाचे भाव बघितले असता, सोयाबीन बघितले असेल त्याला मातीमोल भाव देत आहे. आणि आम्ही ज्या झाडाला जीव लावतो ते झाडं आज आमच्या पाण्या वाचून जाणार आहे, याचं खूप आम्हाला दुःख होत आहे.
नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील जवळपास दोनशे शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केली आहे. मात्र आता टोमॅटोला भाव नसल्यामुळे शेतकरी टोमॅटो गुरांना टाकतात. लागवड खर्चही शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेत. आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी चक्क टोमॅटोला तोडून ग्रामपंचायत कार्यालयासमोर टोमॅटो तुडवत लाल चिखल केलाय. सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करून भाजीपाल्याला सुद्धा हमीभाव मिळावा अशी मागणी देखील केली आहे.
भाव द्या, भाव द्या, टमाट्याला भाव द्या, भाव द्या, भाव द्या, टमाट्याला भाव द्या, द्या भाव द्या, टमाट्याला भाव द्या, भाव द्या, भाव द्या, टमाट्याला भाव द्या.
त्याचा लाल चिखल करणं हे लय शेतकऱ्यासाठी दुःखाची गोष्ट आहे. कारण शे ज्यावेळेस दोनशे रुपये अडीचशे रुपये टमाटर झालं तर त्यावेळेस त्यांनी कोण्या बाहेर देशामधून टमाटे आणून हे जे बड्या बड्या म्हणजे नेते मंडळी असो किंवा पैसेवाली माणसं असो त्यांना तीस रुपये वीस रुपये कसं मिळेल याची सोय गव्हर्नमेंटनं केली. आणि आज आम्ही जे पाचशेचं पोतं होतं ते आज दोन दोन अडीच अडीच हजाराला घेऊन आम्ही टमाट्याची सोय केलेली आहे. आज माझ्याकडे दीड ते दोन एकर टमाटा आहे. त्याची आज जर खर्च पाहिला तर अडीच ते तीन लाख रुपये खर्च झाला आहे आणि एक रुपया कोणी टमाटर न्यायला तयार नाही.
गव्हर्नमेंटनं माझ्या गव्हर्नमेंटनं असं एक विनंती आहे, माझं जे नुकसान झाले ते पुढच्या दुसऱ्या शेतकऱ्याचं होऊ नये आणि टमाट्याला योग्य बाजारपेठ तयार करून जसं तुम्ही बाहेरून टमाटा आणलं तसं विदेशामध्ये आपलं टमाटर जावं, बाहेर जावं आणि कमीत कमी त्याचा हमी भाव ठरवून, टमाट्याला हमी भाव नाही, सगळ्या मालाला हमी भाव आहे. टमाटर आणि भाजीपाल्यामध्ये कोणत्याच फळा पिकाला हमी भाव नाही. एक वेळेस होते शं पन्नास रुपये किलो आणि एक वेळेस कोणीच नेत नाही. याची तफावत करू नये गव्हर्नमेंटनं. हे जसं कांदा खरेदी करायला आहे तसं आमचं टमाटरसुद्धा शेतक शेतकऱ्याचं गव्हर्नमेंटनं खरेदी करावं, ही आमची मागणी आहे.
मुंबई महानगरपालिकेकडून दोन दिवसापूर्वी विलेपार्ले कांबळेवाडी परिसरात असलेल्या जैन मंदिरावर तोडक कारवाई करण्यात आली होती. श्री एक हजार आठ दिगंबर जैन मंदिरावर मुंबई महानगरपालिकेकडून तोडक कारवाई करण्यात आली आहे. या तोडक कारवाई विरोधात जैन समाज आक्रमक झाल्याचे पाहायला मिळतंय. तर जैन समाजातील नागरिक मोठ्या प्रमाणात जैन मंदिर पाडल्यानंतर रस्त्यावर उतरल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
उन्होंने मंदिर जो तोड़ा है वो गलत तोड़ा हुआ है. ये nineteen sixty one sixty two पहले का प्रोटेक्टेड स्ट्रक्चर है और प्रोटेक्टेड स्ट्रक्चर होने के बावजूद तो तोड़ नहीं सकते हैं. और यहाँ पे बी एम सी के ऑफिसर, वार्ड ऑफिसर जो दो हज़ार चार में उन्होंने लिखा है कि ये स्ट्रक्चर ऑथेंटिकेटेड है, can not be demolish without giving prior notice. उनकी three fifty prior shifting accommodation देने के बिना, ऑल्टरनेट अकोमोडेशन दिए बिना उसको तोड़ नहीं सकते हैं. फिर हाईकोर्ट ने ऑर्डर दिए थे कि M R D fifty three के नीचे करने का. हाईकोर्ट के ऑर्डर होने के बाद सुप्रीम कोर्ट ने ऑर्डर दिए थे कि जो हाईकोर्ट के ऑर्डर खरी सही है. तो बी एम सी ने उनके जो बी पी डिपार्टमेंट जिसने three fifty fifty three one notice निकाली थी, उन्होंने बी एम सी को लिखा, लीगल डिपार्टमेंट, हम इसका क्या करें. तो लीगल डिपार्टमेंट ने लॉ ऑफिसर्स ने भी लिख के दिया है. हमारे पास में आर टी आई में उसकी लेटर, उनकी नोटिस भी है, रिप्लाई भी है, ओपिनियन भी है. ये स्ट्रक्चर तोड़ना नहीं है, ये स्ट्रक्चर सिक्सटी वन सिक्सटी two के पहले का है. फिर और ये M R D fifty three one के नीचे कार्यवाही नहीं होती है, M R D V fifty three four के नीचे इसको रेगुलराइज कीजिए, क्योंकि ये बात उन्होंने लिख के दी थी. उसके बाद में वार्ड ऑफिसर, जो ऑफिसर ने हमें बोला था आप रेगुलराइज की प्रपोजल डालिए, हमने दो हज़ार सोलह अठारह से प्रपोजल डालते गए हैं, उनका कोई भी कनेक्शन उन्होंने अप्रूव नहीं दिया है. बी एम सी हर बार जो सोसाइटी है जितने इतना इलीगल कामकाज किया है, उसकी कंप्लेंट दो हज़ार छह से है कि इतना इलीगल काम बिल्डर ने बोला है कि इतना इलीगल काम किया है, यहाँ पे बेसमेंट बनाया है, कल लोगों के जान माल की खतरे है, उसकी एन ओ सी लेके आओ, क्योंकि जिसका मालिक है सेवेंटी परसेंट फ्लैट का ओनर है आर के होटल वाला, और उसके पास में आज उसकी एन ओ सी लेके आओ ऐसा बोल रहे हैं. उसके बाद सेवेंटी परसेंट फ्लैट है जिसमें इलीगल होटल बनाई है, जिसकी सी एफ ओ परमिशन भी नहीं है, उसकी आप एन ओ सी लेके आओ. ये कौन से तरीका है जिस बिल्डिंग का पार्ट उसी आया हुआ है, बिल्डर के पास में ज़मीन का कन्वेंस है, बिल्डर ने कन्वेंस अभी तक दिया नहीं है, और कौन से ग्राउंड पे बी एम सी हमें बोलती थी कि आप उनकी परमिशन लाओ, सोसाइटी एन ओ सी लाओ. बस उस कारण से लास्ट आठ साल छः साल से वो बस डिले डिले डिले. हम जब भी डाले एक कंडीशन नहीं डालते, हम वो पूरी करते हैं, फिर बोलते वापस सोसाइटी की परमिशन लेके आओ.
दो हज़ार बीस इक्कीस में असिस्टेंट कमिश्नर ने भी बोला था, हमने बोला था कि ये कंडीशन मत डालो, फिर भी उन्होंने डाली। फिर वापस हमने बाईस में गए, बाईस में भी डाली वही कंडीशन, चौबीस में हमने डाली वही कंडीशन डाल रहे हैं, बार बार वही कंडीशन डाले, क्या मतलब है? हमें नहीं समझ में आता है कि क्यों इसके पीछे हमने हमारी इतना बुद्धि तो नहीं है, ऐसा तो नहीं है, क्योंकि इसके पीछे कौन सा कानून काम करता है आपको सबको समझ में आना चाहिए कि कौन से हिसाब से वो लोग यही खाली सोसाइटी की एन ओ सी मांग रहे हैं, जिस जिसका इलीगल काम है उसका ही एन ओ सी मांग रहे हैं। अधिकारी तो यही बता रहे हैं ना कि कोर्ट का ऑर्डर ऐसे दिया, कोर्ट ने कोई ऑर्डर दिया नहीं डिमोलिशन का। कोर्ट ने बोला एम आर डी फिफ्टी three की कार्यवाही करो, तोड़ने का ऑर्डर कोई कोर्ट का नहीं है, डिमोलिशन का ऑर्डर कोई कोर्ट का नहीं है। फिर भी ये गलत, रात को पंद्रह तारीख को कोर्ट का स्टे खत्म होता है, सोलह को सवेरे आठ बजे मनपा के अधिकारी यहाँ पे आ जाते हैं। दुनिया की प्राइवेट प्रॉपर्टी है, प्राइवेट प्राइवेट जैन मंदिर था, उसको तोड़ने की उसकी कैसी हुई, ऐसा क्यों, ऐसी उसकी मती मरी, ऐसा क्यों किया उसे, हमें नहीं समझ में आता है। और सोलह को कोर्ट में मैटर है, हियरिंग था हमारा सवेरे ग्यारह बजे, हमने उनको बोला था कि सोलह को सवेरे हमारा हियरिंग है, आप आइएगा। कोई ऑफिसर बी एम सी का आया नहीं वहाँ पे, उनके वकील भी आधा घंटा लेट आए। कोर्ट ने बोला उनका वकील या उनके ऑफिसर तब तक हम बोलते नहीं है, हम आने दो उनके बाद आपको देखते बात करते हैं। आधे घंटे के बाद में आता है ऑफिसर, कोर्ट बोलती है कि आपने क्या किया, क्यों तोड़ रहे हैं? हमने बोला सर मैडम तोड़ रहे हैं लोग, फोटो दिखाया हमने वीडियो के अंदर से, फोन में से, बोले तोड़ दो, क्यों तोड़े आप, किस लिए तोड़ रहे हैं आप? आपने बोला था और डिटेल ऑर्डर नीचे का ऑर्डर कोर्ट का नहीं है कि आप तोड़ो, ऐसा कोई ऑर्डर नहीं था, फिर भी आप क्यों ऐसा कर रहे हैं? आपको रोजनामे के ऊपर डिटेल ऑर्डर नहीं, फिर भी आप किया। कोर्ट ने बोला इनको प्रोटेक्शन दिया जाएगा, आप जो काम किया है उसको ताबड़तोड़ स्टॉप करो। ताबड़तोड़ उसने स्टॉप किया है, ताबड़तोड़ बी एम सी ने काम स्टॉप की। अब हमने बी एम सी के पास में गए थे, आज गए थे, पच्चीस हज़ार प्लस लोगों की मेदनी थी और जन आक्रोश हुआ, जैन समाज, सब समाज, V H P, R S S सब आए थे यहाँ पे, सब धर्म के गुरुजी आए थे यहाँ पे। सबने बोला कि कोई भी हालत में बी एम सी को माफ़ी मांगनी चाहिए, ये जैन मंदिर पे कुठाराघात है, बहुत बड़ा घात हुआ है। और इसके लिए उन्होंने ये बताया कि आप कैसे भी माफ़ी मांगो, उन्होंने कुछ बोला नहीं, लेकिन हमने इतना बोला कि हमें यहाँ के मलबा हटाइए, हमको देव पूजा करनी है हमारे मंदिर के अंदर, जहाँ पे भगवान हमारे खुले पड़े हुए हैं, हमको छतर रखना है, हमारा वही वैसा ही है, हमें इतना परमिशन दीजिए। वो मना कर रहे थे, तो वहाँ पे जो हमारे साथ खासदार थे, यहाँ के खासदार वर्षा गायकवाड़ जी, हमारे आमदार यहाँ के पराग अलवनी और आमदार दूसरे थे हमारे लोढ़ा साहब आए थे। लोढ़ा साहब लोढ़ा साहब रैली में आए थे, पूरे रैली में आके रैली उन्होंने बोला था, परसों ही बोला था, परसों शाम को मीटिंग बोला था, मंदिर बनेगा यहीं बनेगा, ये गलत है मनपा की कार्यवाही। उन्होंने खुद बोला है मंदिर यहीं बनेगा, मतलब ये गलत काम हमारा था नहीं, मंदिर इलीगल नहीं था, वो खाली किसी की पर्सनल बेनिफिट के लिए काम किया गया ये।
हाँ किया ना, किसी दबाव में ही काम करे तभी तो हमें किसी का कौन सा दबाव सबको समझ आना चाहिए कि कौन सा दबाव है ये। ये इतना गलत कैसे कर सकते हैं? सवेरे आठ बजे कोई बी एम सी कभी ऑफिसर जाते हैं, रोड पे स्ट्रक्चर नहीं है, ये मंदिर प्राइवेट प्लॉट में है, बिल्डर ने सोसाइटी उसको टेनेंट माना है, जब उसका सेटलमेंट नहीं है, सिक्सटी वन सिक्सटी टू प्रावधान के हिसाब से बियॉन्ड डेटम लाइन है, उसको तोड़ नहीं सकते हैं, उसका प्लान अप्रूवल होता ही नहीं है क्योंकि वो डेटम लाइन के पहले का था, उसको तोड़ने की जरूरत क्या थी? क्या इतनी घाई थी सवेरे आठ बजे जाके तोड़ा? कोर्ट ने भी उनको बोला कि आप इतनी घाई क्या थी? कोर्ट ने ताबड़तोड़ स्टे दिया है। आज मनपा के अंदर गए थे हम लोग, पच्चीस हजार प्लस की मेदनी थी, हम लोग रैली थी पूरी, रैली के अंदर हम जाने के बाद में दस पदाधिकारी हम लोग गए थे कमिश्नर के पास में, असिस्टेंट कमिश्नर के पास में, उनसे हमने आवेदन दिया, आप जो भी ऑफिसर उसका तबादला किया जाए, जिसने भी कार्यवाही की उसकी तबादला किया जाए, जिसने हमें मंदिर की यहाँ पे हमें देव पूजा करनी है, हमें मलबा हटा दीजिए। मलबा हटाने के उसने मना किया। तो वर्षा गायकवाड़ और पराग अलोनी ने कमिश्नर साहब से फ़ोन किया, भूषण गगरानी साहब से फ़ोन किया, भूषण गगरानी साहब को बोला कि यहाँ पे इतनी मेदनी है, बहुत तकलीफ हो रही है, लॉ एंड ऑर्डर का प्रॉब्लम हो रहा है, हम आपसे रिक्वेस्ट करें कि इनको पूजा करने दी जाए, आप मलबा हटा दीजिए और लोग पूजा करें। स्टेटस को तोड़ने पे था, मलबा हटाने पे नहीं है। आप मलबा हटा सकते हैं, आपने थोड़ा सा मलबा हटाइए। तो उन्होंने ताबड़तोड़ बोला मैं मलबा हटाने का ऑर्डर देता हूँ। उन्होंने मलबा भी हटाया और कमिश्नर, असिस्टेंट कमिश्नर को भी तबादला कर दिया आज। जिसने गवर्नमेंट ने, सरकार ने, सरकार से यही मांगे हमें मंदिर वापस होना चाहिए, जब तक मंदिर नहीं हो तब तक ये आंदोलन चलता रहेगा। भारत भर के आंदोलन, भारत भर से लोग आए हैं, भारत भर से हमारे महाराज साहब आए हैं, अलग अलग महाराज, मुनि महाराज आए हैं, बहुत महाराज आए हैं। हमारे पचास पचास किलोमीटर दूर से दिगंबर जैन महाराज साहब आए, उन्होंने ये बताया है कि हमें पाँच दिन में परमिशन नहीं मिली तो मैं अनशन पे बैठ जाऊंगा। दिगंबर मुनि महाराज एक ही बार आहार लेते हैं और उन्होंने बोल दिया कि मैं अनशन पे लूंगा तो अनशन लेंगे।
यवतमाळ तालुक्यातील गहुली हेटी पोडवर पाण्याची बिकट समस्या निर्माण झाली आहे. गावात मुबलक पाणी आहे, मात्र ते पाणी शुद्ध नाही. एक किलोमीटर अंतरावर जाऊन पिण्यासाठी पाणी आणावं लागतंय. लहान मुलांना दोन पायाची लाकडी गाडी करून घोटभर पाण्यासाठी एका किलोमीटरपर्यंत जावं लागतंय. आर्णी तालुक्यातील काठोडा येथे नुकताच एका मुलीचा पाण्यासाठी जीव गेलाय. गहुली हेटी येथील पाणी टंचाई निकाली काढण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होते.
पहिले मी माझ्याकडून मी तुम्हाला नमस्कार घालतो. आमच्या इथे थोडीशी आदिवासी वस्ती आहे, पंचेचाळीस आणि पन्नास पंचेचाळीस घरं आहे. तर त्यांना थोडंसं पाणी भरपूर आहे सर, पाणी भरपूर आहे, पण पाणी थोडंसं दुरून आणावं लागते, एक सव्वा किलोमीटरवरून पाणी आणावं लागते. पाणी असल्यावरही बी पण त्या तो पाणी थोडंसं शुद्धीकरण नाही आहे, थोडंसं म्हणजे आपण त्याला थोडक्यात लवण म्हणू शकतो, त्या लवणाच्या काठावर आम्हाला बोरवेल आहे. बोरवेलला भरपूर पाणी आहे, पण ते एक किलोमीटर सव्वा किलोमीटरवरून पाणी आणावं लागते. तर थोडासा लहान मुलं आणि सगळा पूर्ण इथं मजूर वर्ग असल्यामुळं आम्हाला नाही का थोडासा त्रास होते. तर शासनानं थोडंसं आमच्याकडं लक्ष द्यावं. आमची आदिवासी वस्ती आहे, तर ते एवढं तर नळ योजनेचं पाणी थोडंसं शुद्धीकरण झालं तर आम्हाला खूप चांगलं होईल आणि आमच्या आदिवासी लोकांना थोडीशी मदत होईल.
राज्यसभा खासदार राघव चड्ढा यांनी शिर्डीत येऊन श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी त्यांचा सत्कार केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचे बॅनर झळकलेत. ठाण्यातील पडवळ नगर परिसरात उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांचा खांद्यावर हात टाकलेला आठवणीला उजाळा देणारा भावनिक फोटो लावण्यात आलाय. महाराष्ट्रासाठी व मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र असे ब्रीदवाक्य असलेला तो बॅनर एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात लागल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय.